अशी गावरान मस्ती.
हो वहिनी, अहो एवढी दिवाळी झाली, सगळं झालं, मला फराळालाच नाही ते बोलवलं तुम्ही.
काय हो भाऊजी? अहो भाऊजी, ते रानातली कामं आणि घरातली कामं करता करताना थकून जायचे पूर्ण मी.
मग मला द्या ना लाडू करंजी खायला, चकली. तुम्ही चकली लय भारी करता असं ऐकलं.
हा सगळं बरोबर आहे तुमचं, पण यावेळेस मला फराळाचं बनवायला जमलं नाही बघा. यांनी सगळा किराणा आणून दिलाय, पण मला वेळच नाही मिळाला.
काय करताय?
काय करतो म्हणजे दिसना का आंधळा काय करतो?
हय हय, बघितलं.
कंठे.
मग मला लई इच्छा झाली ती असं ग्लासात चहा घ्यायचा आणि त्यात शंकरपाळे टाकून चमच्याने खायची होती मला.
मग तुम्ही तर म्हणले आता तुम्हाला चकली आवडते ना, तर शंकरपाळे कशामध्ये?
सगळं आवडतं, लाडू, करंजी, चकली, शंकरपाळे, अनारसे.
अनारसे नाही हो, अनारसे.
हा ते काय ते सगळं आवडतं, चिवडा.
पण आता केलं नाही तर मग देणार देणार कुठून मी?
मला लई भूक लागली, मला लई खायची इच्छा झाली ती.
एक काम करा, मी तुम्हाला पैसे देते, तुम्ही बाहेरून काहीतरी आणा.
हा चालेल ना.
हा, पण कसं आहे आता मी बनवलं असतं तर मी लगेच दिलं असतं तुम्हाला.
हा. चालतंय.
हे घ्या.
बघ हे श्याम.
येऊ का?
हा.
Thank you बरं का.
हा हा.
कमल्या, अरे घंटा लय डोक्यावर घेतलं राव लोकांनी. हं?
हम्म.
बघितलं का? आत्ता ओशोबा 200 रुपये काढून दिले तिला. हं?
लाडून ठेवलेलं आहे त्याला. कुणी त्या गंटनला लहान लहान समजून येत ना, फार त्याला खायला देतील. त्याने एखादं काही बोलला फिरला काही मनावर नाही घेणार, रागवणार नाही.
हम्म.
हा, हे लाडून ठेवलेलं आहे, पण त्याच्याकडं लक्ष लोकांचं इतकं केंद्रित झाले ना, त्याच्यामुळे आपल्याकडे झाले दुर्लक्ष.
हा ना राव.
दुर्लक्ष.
लक्ष द्या ना कोणी, विचार ना कोणी आपल्याला.
हा, तो इतका पॉप्युलर आणि फेमस होत चाललाय ना गावामध्ये, त्याची सहानुभूती वाढत चालली.
अरे आपणच किती वेळा फटके खाल्ले त्याच्यामुळे. हा.
फटके, अरे त्याचे कारनामे कसे येत की माझी मागे एकदा गाडी घेऊन चाललो होता तवा
मग हा त्यावेळेस मोकर जरी गाडीत काय कुठं नाही गेलता माहित नाही का तुला? हा.
ते जाऊ दे, त्या दिवशी डोक्यात दगड घातला माझ्या तिने. हा मग
ह्याच्या डोक्यात दगड घातला. ह्या गंट्याचं आहे ना भाई प्रेम आहे जास्त आहे ना, फ्लो फ्लो मध्ये आला ना ह्यो, ह्याचे कुठं नाही वाढतेत.
आपलं हं. वाढतेत.
ह्याला आहे ना कुठेतरी लगाम द्यावा लागणार आहे. इसको अभी ना स्टॉप सिग्नल दिखाना पडेगा.
पण मला काय म्हणायचं का, आपल्यासारखेच ठीक आहे रे, पण याचं बघ ना, याला दगड आणलं घुशाल.
मग
हा बघ ना राव,
अरे ते येड आहे ते, त्याला काय ते काय असं काय नाही का आता दगड घेतलाय आणि हा लागन आणि मग मी मारला हे डोक्याला फुटर आणि रक्त येईल. अरे त्याला कळतं का, येड आहे ते, उचलत आणि तर मारत काय बी करत ते.
एवढं सगळं होऊन सुद्धा चेअरमन काय बोलले नाही, सरपंच काय बोलले नाही, त्याला कोणीच काय बोललं नाही राव खुशाल.
मग तो लहान आहे लहान आहे असं समजून आहे ना फार त्याला डॉक्टर घेतलेलं आहे.
हा.
ह्याचं एकतर काटा काढावं लागन, एकतर सगळं सोप्पं पर्याय याला गावातून हुसकून देणे, नाहीतर मग याला इथल्या इथं दम दाटी करणे आणि याला ह्याचं तोंड बंद करणे, एकदम
हा. बंद करून ये.
हे ऐक ना,
शांतीत राहणे, लहान पोरासारखं येणे आणि तुझा आपला आपड्या थापड्या खेळ, गुळाची पापडी यू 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 कर.
ते काय म्हणतोय?
मला काय वाटतं माहितीये का, या घंट्याला ना तुम्ही गोड बोलून सुमडीत घेऊन या.
हम्म.
आपण आहे ना त्याला काय करू, असा लांब नेऊ तिकडे आंब्याच्या रानाकडं, डोळे बांधून असा बमकू ना भाऊ.
लई लई ह्याला आहे ना लाथा बुक्कीने हाणल्या थोडवल्याशिवाय ह्यो सुधारणार नाही.
मी तर म्हणतो सरळ सरळ हातपायच मोडून त्याचे. मग काय वाटतं तुला?
लय पुरावा मागत होता म्हणा ना.
नाही आता ते आपण थोडी माणूस की आपल्याला मध्ये पण थोडीशी करू नका.
ए माणूस की बिनुस की तो दाखवतो का माणूस की आपल्याबद्दल? आतापर्यंत झाली का? का कोणी लय त्याच्याच प्रत्येक वेळेस त्याची साईड घेते, चेअरमन साईड घेतो.
अरे पण लगेच त्याला मारायला एवढं पण लगेच असे त्या ट्रीटमेंटला जाऊ नका तुम्ही. थोडस आपलं नाही म्हणून आहे घंटे दम दाटीवर होऊ शकत, हाणमार लय करू नका.
अरे पण तेवढी ट्रीटमेंट द्यावी.
दमदाटी आतापर्यंत किती दमदाटी, किती वेळा दमदाटी केली रे भाऊ त्याला? आतापर्यंत ऐकलं त्याने आपलं? हा मग
पण मारायचंच म्हणते तर मारू, मला काय ना भाई, तुम्ही दोघं आहेत ना सोबत, हरकत नाही आपल्याला
हे
आम्ही आहेत ना.
माझा ऐकायचं.
पुढचं बघू काय करा, तू काम कर फक्त, तुम्ही दोघांनी त्याला घेऊन या.
हा आलोच समजा.
हा असा बमकू ना शपथ.
चल.
काय कंटाळा लय चिप्स राजमान्य फरसन काय लावलंय?
हा, उषा वहिनीने मागाशी 200ची कोरी करकरीत नोट दिली.
हा का?
हम्म.
काय बाबा सगळ्या गावाचा लाडका आहे तू लय. मी देऊ का तुला काही लागत असले तर खायला?
नको, उद्या द्या, उद्या. आजचं भागलंय माझं.
बरं जावा उद्या घे माझ्याकडे.
हम्म.
कंटन इथं बसला होय तू?
हा हा.
जर्मन आपल्या गावातल्या तिघा जणांनी गंठनला खिंडीत घेऊन मारायचा प्लॅन केलाय.
बोल. हा
या डोळ्यांनी बघितलं आणि या कानाने ऐकलंय. ते गंठनला नेणार आणि गंठनवर पडी करणार. गंठन तू जाऊ नको, प्रेमे कमले आणि देव श्याम.
आपण मी कुठं काय त्यांचा वाकडा केलाय?
अरे पिऊन बोलत आहे ते काय खरं बोलत असेल का पिऊन बोलत
काय आईच्यानं खरंच बोलतोय, मला मी ऐकलंय. तुला जायचं तर जाय भो.
आपण त्यांना मी काहीच केलेलं नाही तिघांना.
काय आता कमून मी ऐकलंय राव.
त्या दिवशी श्यामला दगड फेकून आणला होता गाडी मी.
हा का?
काहीतरी घोड गेली असेल यांनी, त्याशिवाय नाही मारणार ती याला.
ओ चोर म्हण काय ते करा राव, ते आणतीन तिघ जण मला.
तू काय घाबरू नको. ते जरी तिघ असले आणि तू एकटा असला ना घाबरू नको. ते जरी तुला बाळू म्हणतो तसं घ्यायला आले कुठं चल म्हणले तर बिंदास जा. आणि मी काय सांगतो तेवढं कर फक्त. एवढं करायचं फक्त. मी तुझ्या माग मागच आहे, मग पुढचं मी सगळं बघून घेईन. तू अजिबात घाबरू नको.
चालन,
हा जा तू हिंड बिंदास.
हे राहू दे तुमच्याकडं, जगलो वाचलो तर नंतर घेऊन जा.
बरं बरं. अरे मी असलो जागणार आहे तुझा.
मला दे ना खायला काय.
हा तुला देतो खायला, तुला पिऊन ये अजून तू.
आलाय ना फक्त जास्त तू आहे ना.
तो समोर आला आलाय. अरे गंठन भाऊ, अरे कुठं चालला?
काय रे,
तुझ्याकडे निघालो आम्ही.
काय बोला ना,
हा अरे हे काय खाऊन काय पोट भरत असतं होय रे. आपलं तिकडं मस्तपैकी सॅमनी ना आपण पार्टीचं नियोजन केलेलं आहे.
हे चाटरा भाटरा मध्ये येडं काहीच माझ्या नारा गांठ.
राजमान
तू आमचा ऐक, ये ना पार्टीला चल. सगळे एवढं व्यवस्था केली आम्ही, फक्त तुला आमंत्रण म्हणून बोलायला आलो आम्ही.
हा
की आम्ही एकट्या एकट्यात नको खाऊशी वाटायला भाई.
तुला आहे ना,
बिर्याणी बिर्याणी खायला प्यायला कोल्ड्रिंक सगळ्या काय गोष्टी येतात.
हा सगळे सगळे नियोजन.
हे चाटरा भाटरा खाऊ नको तू. काय
हे काय खाऊन पोट भरत असतं होय रे.
काय काय जेवायला?
हे बघ हा
बिर्याणी केलेली, बिर्याणी त्यांनी रोट्या किती सांगितल्या?
रोटे
वाटलं तू एक्स्ट्रा खाणार असेल तर मग आपण वाढू, तसं काय नाही. पण रोट्या सांगितल्या, ते नाल सांगितलेली, त्यासोबत आपल्याला हंडी सांगितलेली, नॉनव्हेजची की व्हेजची की तुला जे वाटन ते का.
सांगू ना. आणि ऐक, हा 2 पाकिट आणून ठेवले तुझ्यासाठी सेपरेट.
फरसान तर आपलं राजमान्य आहेच. हा फक्त बाकीचं पण खा. तुला वाटलं ना असं तर असे कुरकुरे मुरकुरे आहे आपल्याला. आम्ही पार्टीसोबत थोडं खाणं पिणं आहे आमचं, तर मग आम्ही त्यासोबत ते पण ठेवले.
सगळं नियोजन आहे सगळं.
पण तू फक्त स्पेशल बिर्याणी का म्हणलं. आम्ही एकट्या एकट्यात खाण्यात मजा नाही. आपला गंटन जेव्हा भावाचा तर आला म्हणजे चल मग आपण पटकन जाऊ आणि मग खाऊ.
हा आपलं घंट कसं भाई, जवळचा माणूस आहे. चल लवकर, चल चल चल
मग वेळ न वाया घालवता पटकन जाऊ आणि संपून टाकू.
चल. हा मस्तपैकी नियोजन झालेलं सगळं.
अरे सॅम, तुको क्या लगा था नहीं आएंगे, ले आ गया हमारा गंटन.
या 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 बसा गंटन कुमार.
कुठं आहे जेवण?
मग बिर्याणी खायची ना,
ते भाऊ
हा
आहे का नाही?
हा बिर्याणी दणकून देऊन त्याला भाऊ.
बरं मग दादा चिकन बिर्याणी खाणार का मटन बिर्याणी खाणार?
दोन्ही काही.
हा हा
ए आपण एक काम करू, गेम खेळू मस्त की. गंठ्या आपण किती हुशार आहे आपण ना बुद्धिमत्तेची तशी चाचणी घेऊ. आपण त्याला काय करू, डोळ्याला पट्टी बांधू गंठन.
खुश. हा
तू पीस ओळखायचा, तुला एक चिकन बिर्याणीचा एक लेग पीस देणार आणि एक मटन बिर्याणी मधून लेग पीस देणार. तू आहे ना आता ज्यावेळेस आम्ही आदले बदल करणार मग त्यावेळेस तू चवीने, खाण्याने किंवा टेस्टने, वासने कसं पण तू सांगायचं चिकन बिर्याणीवाले कोणती, मटन बिर्याणीवाले कोणती.
हा
हा कसं वाटतं?
लयच भारी आयडिया.
भारी आयडिया आहे.
नाही
चल चल रुमाल काढ,
रुमाल काढ, रुमाल काढ.
नाही नाही, तुम्ही मटन बिर्याणी कुठून आणली?
बांध पटकन.
मटन बिर्याणीत लेग पीस मी पहिल्यांदा ऐकलं.
तुला हा आम्ही ठेवलाय ना.
अरे आम्ही ठेवलेला आहे ना तो मटन बिर्याणीत लेग पीस ठेवला, चिकन बिर्याणी मध्ये असतोच. मग तो ट्विस्ट आहे, वासने फ्लेवरने तू का व्हायचं ते तुझी
हा हा लय भारी आयडिया आहे.
बांध
कलाकुशलता दाखव आता तू.
चला गंटन कुमार
बांध.
बांधा हे पातेले काढ तिकडे.
हा घ्या रे आपले पातेले पुढं.
प्रेम आहे, एक काम कर, मोठे पातेले काढ.
पातेले काढ मोठे मोठे चांगले.
हा
घ्या अजून वास यायला, घ्या लवकर.
थांब ना, घेतोय ना.
घ्या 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 मोठे मोठे घ्या. याच्या हाताबित बांधायचे का ठेवायचं असं?
नाही तसं नाही जमत.
नाही डायरेक्ट त्याला आता हाताला आहे ना त्याला द्यायला.
काय रे मला दगड मारतो काय?
होय रे.
बिर्याणी खायची तुला?
अय, आयो
ए थांब.
बिर्याणी खायची तुला?
ए
दोन फटक्यात
डोक्यात मारलं काय?
नाही पा.
डोक्यात नाही इथं काय गुडघ्यात डोक्यात तुझं मुस्कड आणू का, इथे पायाला मारले लगेच असं एका काठ
अय यार श्वास घ्याय ना तो.
घे ना, असं कसं काय घेई ना.
हा हे बाय.
हे आयला एवढं मार सांगितलं होतं का मी?
अरे एका फाटक्यात दोन फाटक्यात काय लगेच मारत असतं काय?
अरे गेलं.
होय उठाय.
अरे अरे श्वास घेत नाही तो, हात काय त्याला वरून. काय करायचं आता?
होय म्हणते अरे बिर्याणी.
हो आता काय करायचं रे?
अरे
अरे घंटे पाण्याची
आईला
अय गंठन काहीच नाहीये.
बाटली बिटली आहे का इथं?
आईला रे
गंठन, अय गंठन,
पाणी
पंटक पंटक.
गंठन.
अय गंठन, अरे
होय.
अरे नाही रे अहो.
फुसफुस नाही, काहीच नाही. अरे
साधा लोचा झाला का यो?
मी काय नाही केलं भाऊ, मला नाही माहिती.
मी गुडघ्याला काठी मारली होती.
तूच मारली काठी, मग काय मारली ती? काय हातात काठी वाजली होती?
अरे गुडघ्यात मेंदू तुझा इथं पायावरती मारल्यावर माणूस जीवानिशी मरतो का? तुला कळलं पाहिजे, कळलं पाहिजे तुला.
अरे तुम्ही पण नंतर भांडा राव, याला याची सोय लावा लागेल राव.
अय, मला काय हाणतो रे तू?
या काय?
काय करायचं ऐक ना, याला कुठतरी टाकून देऊ.
एक काम कर, दवाखान्यात बिवखान्यात
अ अरे काय झालंय गंठ्याला?
अहो काय नाही झोपलाय.
काय नाही आराम
झोपलं वय?
हा
करते.
आणि तुम्ही अशी उभं राहिले ते डोळ्याला फडकं बांधून झोपलाय.
हा आम्ही खेळत होतो ना ते नाही का असं आपलं
आंधळी
बर.
आंधळी कोशंबीर खेळत होतो.
कोशिंबीर.
अय गंठन,
अहो नाही झोपू द्या ना राव,
ते झोपू द्या राव, झोपू द्या ना.
बापरे, हे असं झोपत नाही गंठन.
थांबला खेळून खेळून चेअरमन.
अहो झोपू द्या राव.
अय गंठन,
अहो चेअरमन ते आता
हा चेअरमन झोपलाय त्यो.
अरे बापरे तो. अय अरे जी नाडी सापडा ना.
नाडी पेंटीला असती इथं. त्याने हे घातलेलं जीन्स
हा
अय मी आलाय त्यो,
आहे.
मेलाय त्यो.
मारलंय तुम्ही.
अगं बाबू
हो
मिळालाय.
अरे तुम्ही आड रानात आणलं त्याला आणि मारलंय जीवस.
मेलाय.
चेअरमन, अहो चेअरमन थांबा थांबा.
पोलिसांना फोन करू द्या.
ओ थांबा राव चेअरमन,
मग
अहो अहो थांबा राव, पोलीस बिसाला का फोन करू.
मग
हे न याच्याकडून ना चुकून त्याच्या तिथं अवघड जागेवर फटका लागलेला आहे त्याला.
अय
चुकून
लागलाय.
नाही गुडघ्या.
चुकून पूर्ण पूर्ण थंड डोक्याने केलेला खून येऊ.
अ चेअरमन, अहो तसं काय, आम्ही तुमचे कार्यकर्ते, आम्ही असं करू का?
फाशी फाशीच होणार. मग
अहो ते सभागती झालं त्याला आम्हाला आहे ना दमदाटी करायची होती. आमचा उद्देश नव्हता. आता हे धास्ती घेऊन मिळालाय का काय असं डायरेक्ट हायपर झालं ह्यो डायरेक्टच.
हे बघ कमलेश, आता ते दमदाटी करून असू नाही तर तुझ्याकडून टोला लागू.
अय घंट्या
याचं मर्डर झालेलं आहे आणि याच्यामुळं 302 कलम दाखल तुमच्यावर आणि याला फाशी आहे.
302.
तर आता तयार राहा फाशीला.
अहो चेअरमन, अहो तस ना करू, वाचवा राव आम्हाला चेअरमन तुम्ही.
मग
हो काही करा राव चेअरमन राव, तुम्ही याची वाट लावा राव तुम्ही.
आता काय झालं, तुम्ही पडले माझे कार्यकर्ते, आता काहीतरी करावं लागेल.
तुमच्याशिवाय आता पर्याय नाही रो चेअरमन.
पोलीस स्टेशनला फोन लावून पाहतो PI ला, काय म्हणतो ते पाहतो. आता हे प्रकरण कसं निस्तारायचं
हा
आणि कुटाने करून ठेवतेत काही बी. हा साहेब, हा चेअरमनच बोलतो. हा नाही, काम असं होतं, जरा साईडला या तुम्ही थोडंसं. खा आमचे कार्यकर्ते 2-3 चुकून त्यांच्याकडून एक मर्डर झाला. आता झाला त्यांना नाही कळलं, हाय बावळट येते. हा पण आता हा थोडं सेटलमेंटचं पहा, त्यांना याच्यातून बाहेर काढावं लागेल. तो म्हणजे गुन्हा काय दाखल व्हायला नाही पाहिजे, वेगळ्या पद्धतीने काहीतरी करू. पंचनामाच तुम्ही तसा करा, कार्यकर्ते आमचे काय गुंतले नाही पाहिजे. हा होईन ना? हा किती? 2 लाख?
2 लाख रुपये हा एवढे कुठून द्यायचे आम्ही चेअरमन?
अहो गरीब कार्यकर्ते येत राहते, एवढं नाही अहो, हातावर पोट आहे त्यांचं. अहो नाहीच व्हायचं होय.
गाडी घेऊन लगेच निघताय? अहो नाही नाही नाही, थोडा वेळ द्या, वेळ द्या, आम्ही तुम्हाला सगळं सांगतो, तेवढं प्रकरण मिटवावं लागेल. बरं बरं ठीक, हा ठेवा, मी फोन केल्यावर निघा.
काय म्हणले चेअरमन ते?
2 लाख होतास तुमच्याकडून गोळा तर तोडपाणी होईल, नाही तर होणार नाही. ते पण चेअरमननी फोन केलाय म्हणून 2 लाख, नाही तर 10 लाखाशिवाय असा मुर्दा गारद करता येत नाही.
अहो
चेअरमन 2 लाख कुठून आणायचे राव?
हा ना राव,
कमल्या बघ राव, सांगणार राव.
काय? अरे 2 लाख मी इथून आतापर्यंत सगळे साचलेले पैसे आहेत 30,000 आतापर्यंत काम करून 2 लाख कुठून आणू?
हा ना, माझ्याकडं
आता तुम्हाला कसे गोळा करायचे, काय करायचं तुमचं तुम्ही पहा. जर तुम्ही 1-2 घंट्यात 2 लाख रुपये जर गोळा केले तरच होणार आहे, नाही तर पोलीस स्टेशनला कळलंय आपल्या गावामध्ये खून झालाय, सगळी यंत्रणा इथे यायला तयार आहे, ते एकदा आले का 6 महिन्यात तुम्हाला फाशी लागेल.
6 महिन्यातच आईला.
हा 6 महिन्यात बघा बा काय करायचं.
चेअरमन राव तुम्ही दुसरं काय ते का तुम्ही त्यांना पैसे नाहीत आमच्या वर्षी कार्यकर्ते राव तुमचे.
अजिबात नाही. आज ह्या गुन्ह्यात माझा कुठलाही संबंध नाही, मी गुन्हेगारांना पैसा सुद्धा पुरवणार नाही.
पण मी काय म्हणतो राव, पहिले याची व्यवस्था काहीतरी करावं लागेल.
हा हा
तुम्ही
मी करतो. तुम्ही 2 लाख जर दिले ना, याला कुठं उचलून तिकडं विहिरीत टाकीतो, पंचनामा असा करतो की पवायला गेला, पावता येत नव्हतं, घसरून पडला.
तुम्ही तुमच्या पद्धतीने काही बी करा,
तुम्ही 2 लाख
हा हा
आम्ही त्यांना काम करतो.
आणा, सुटा सुटा सुटा.
पैसे चल चल पाटकन चल
तुझ्या गाडीची किती येते ना?
हा चला,
चल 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 पैसे बघू चल पहिलं.
पाय पाय हिंडायची सवय लावून घ्यावं लागल.
हा
तिघांच्या तिघांनी ना आता पैसे साचवायची, कामं करायची, या मध्येच जायचं आणि हे सगळे भरून काढायचं.
पैसे. अरे
बघा एवढं केलंय चेअरमन.
चेअरमन हे पैसे आणले तर मी माझ्या ना सगळ्या शेळ्या ऐकल्यात बाबा, एवढे आलेत माझ्याकडे.
आणले का? 2 लाख पुरे आहेत ना?
2.
अहो पुरे म्हणजे अख्खी आम्ही कशी अमाऊंट गोळा केली, पर ह्या त्या भावात गाडी विकली आणि घाण ठेवली याची रिक्षा.
पुरी येतो चेअरमन.
पण आता व्यवस्था केली आहे, आता तेवढं फक्त तुम्ही मिटवा, नाहीतर लय अंगलटीन आयुष्यभर आम्हाला आहे ना कधी शिक्षा लागली ना तर गावात कधी दिसायचं नाही तुम्हाला.
आता चेअरमन वर विश्वास आहे का नाही?
हाय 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 हाय.
ना
मग तुम्ही तुमच्या हाताने मर्डर झाले विसरून जा.
हो
मी पूर्ण
चालतंय.
तुम्ही हळू बोला ना.
पुढचा पंचनामा लिहून झालाय, सगळं काही गांठ्यांनी आत्महत्या केली विहिरीत,
बरं झालं.
हा
सगळं काही तिकडे गांठ्या टाकून दिलाय, त्याचा पंचनामा तयार झालाय. तुम्हीच आता हा विषय कोणाजवळ बोलायचा नाही स्वप्नात
नाही.
नाही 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 नाही, आम्ही तुमची आमची भेटच नाही, आम्हाला काय माहितच नाही.
सुद्धा. हा हा भेटच नाही.
हा
कोण गंठन, कोण गंठन?
हा काय काय विषय
चाल चल.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी वावाली गाय म्हशी
बरं झालं.
एकटाच आहे ना सुटला.
कुणाच्या नको मला.
अय थांब,
थांब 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 इकडे.
तू कसं काय?
हा
तुम्ही आला होता ना मग
हा
अरे चेअरमन याची सगळी विल्हेवाट लावली होती.
हा हा
चेअरमन एरी टाकला होता याला. हा काय करतो?
अरे ह्यो घंट्याचे.
येऊचे तू तू इकडे कस काय?
अरे 2 लाख रुपये दिले त्यांना, आपण सगळं निस्तरायचे.
अरे येड्यांनो, हाच प्लॅन होता आमचा.
म्हणजे?
प्लॅन होता?
तुम्ही तिघ मला मारायला टपले होते नाही का, माझ्या जीवावर उठले होते.
मी तो नाटक केलतोय मारायचा.
मग बसला का नाही? 2 लाखाला बुच्चन बसला का नाही तुम्हाला?
अरे याला दारा, याला हाणा आता. अरे अरे तू थांब घंट्या, माझी रिक्षा राव.